नमस्कार, family recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आजची recipe बघून नक्कीच सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटणार आहे. मऊ लुसलुशीत असे गरमागरम हे व्हेज मोमोज आज आपण बनवतोय. कोबीचे पौष्टिक पोषण मूल्य हे तसेच टिकून राहण्यासाठी काही खास टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि एक लाईक नक्की करायचा आहे. हे बघा, आता मी या सर्व भाज्या सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेतल्या, मी एका कापडाला पुसून घेतल्या आहेत. त्यानंतर आता भाज्या आपण बारीक चिरून घेणार आहोत. मी इथे सगळ्यात आधी कोबी किसणीने किसून घेतला, तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. सगळ्या भाज्या बारीकच अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे माझं सगळं कटिंग चॉपिंग तर झालं आहे, पण सोबतच पसारासुद्धा तितकाच झाला आहे. आधी तो क्लीन करते, मग आपण पुढे recipe कडे वळूयात. भाज्यांमध्ये मी इथे घेतला आहे एक कोबीचा गड्डा, एक गाजर, एक शिमला मिरची, पातीचा कांदा, दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक छोटासा कांदा. सगळं काही बारीक चिरून अर्धा चमचा तेलामध्ये आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला एकत्रच टाकून घ्यायच्या आहेत. यामध्ये कोबीला पाणी सुटतं, पण तरीसुद्धा यामधलं पाणी आपण काढून घेतलेलं नाही. लगेचच सगळ्या भाज्या एकत्र टाकून हाय फ्लेमवरच तीन ते चार मिनटं चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे त्याच्यातलं पाणी हे पूर्णपणे निघून जातं आणि पाणी त्यातलं असं वेगळं काढत बसायची गरज पडत नाही आणि म्हणून त्याचे पोषण मूल्य हे तसेच टिकून राहतात. हे बघा, आता एक तीन चार मिनटामध्येच हाय फ्लेमवर मी हे परतवून घेतल्यानंतर भाज्यांचा रंग इथे बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला अजूनपर्यंत आपण मीठ घातलेलं नव्हतं, मीठ हे नंतरच घालायचं आहे. आता सगळ्यात आधी मी इथे अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा बटर यामध्ये टाकून घेतलं. बटर घातल्यामुळे चव छान येईल, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. कोथिंबीर घातली, एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला इथे आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे सगळं करत असताना गॅस फुलच ठेवायचा, गॅस कुठेही कमी करू नका. मस्तच असं आपलं हे मोमोजसाठी लागणारं स्टफिंग बनवून तयार झालं आहे. आता हे गार होण्यासाठी ठेवूयात. ते गार होतंय तोवर त्यासाठी लागणारे कणिक मळून घ्यायचे. मी इथे आज मैद्याचा वापर करते. जर तुम्हाला हे अजून हेल्दी बनवायचे असतील तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ घ्या आणि अर्धा मैदा तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे दीड वाटी मैदा घेतला आहे. यामध्ये पीठ, मीठ, तेल काही टाकायची गरज नाही. थोडं थोडं पाणी घालत छान मऊसूत असं हे कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. कणिक भिजवून झाली की एक दहा बारा मिनटं ती झाकून ठेवूयात. मोमोजसोबत खाण्यासाठी मोमोजची लाल चुटूक अशी चटणीसुद्धा बनवून घेतोय. चार लालसर असे टोमॅटो घ्यायचे, पिकलेलीच टोमॅटो घ्यायचे, त्याने चटणीला रंग छान येईल. आणि एक मोठी लसूणची गड्डी, लसूणची सालं न काढताच लसूण घ्यायचा. दीड ग्लास पाण्यामध्ये टोमॅटोला मध्ये इथे चीर दिली आहे, टोमॅटो घातले, चार लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत.
एक इंच आल्याचा तुकडा, एक गड्डी लसूणची आणि काही कोथिंबिरीच्या काड्या टाकून आता झाकण ठेवून दहा बारा मिनटं मध्यम आचेवर हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक दहा बारा मिनटानंतर बघा गॅस आता बंद करायचा. हे छान शिजलं, यातलं पाणीसुद्धा कमी झालं आहे. आणि या टोमॅटोवरची सालं इथे काढून घ्यायची कारण ती पचायला जड असतात. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं एकत्र टाकून घ्यायचं आणि सोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी साखर टाकून आता हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याजवळ काश्मीरी मिरच्या असतील ना तर त्या शिजतानाच घातल्या तरी देखील चालतील, नव्हत्या माझ्याजवळ म्हणून मी इथे पावडर घातली. हे बघा मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेतलंय आणि छानच असा रंग चटणीला आलाय, बघू शकता तुम्ही. कुठलेही आर्टिफिशियल कलर न वापरता मस्तच लाल चटूक अशी ही मोमोजची चटणी आपली इथे बनवून तयार झाली आहे. आता एक पंधरा मिनिटानंतर बघा पीठसुद्धा छान मुरलंय. आता यावर थोडंसं तेल लावायचं आणि एकदा चांगलं कणिक मळून घ्यायचंय. पुन्हा तीन चार मिनटं चांगलं हे कस लावून कणिक मी इथे व्यवस्थित मळून घेतली. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. आता हे बघा यातला मी एक मोठ्या आकाराचा गोळा इथे तोडून घेतला. चपातीला जसं आपण मोठा गोळा घेतो ना तसाच घेऊन तो पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आणि आता मध्यम आकाराची ही चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची. खूप जास्त पातळ देखील नाही आणि खूप जाडसरसुद्धा ठेवायची नाही, मध्यम जाडीची ही चपाती इथे लाटून झाली की आता कडा असलेली एखादी वाटी किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याच्या मदतीने आता याच्या ह्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या इथे करून घ्यायच्या आहेत. म्हणजे पटापट momo हे केले जातात. छोटे छोटे गोळे करून ते लाटत बसायला बराच वेळ जातो, म्हणून अशीच एक मोठी चपाती करून अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये हे तयार करून घेतलेलं स्टफिंग टाकायचं आहे आणि आता याला momoचा शेप द्यायचा आहे. तुम्हाला जो शेप इझी वाटत असेल तो तुम्ही इथे देऊ शकता. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने ह्या momoला शेप दिला जातो. तुम्हाला जो सोपा वाटत असेल ना तो तुम्ही शेप ह्या momoला देऊ शकतात. आता हे बघा, हे मी तुम्हाला इथे जवळून दाखवते. एक पुरी घ्यायची, त्यामध्ये एक ते दीड चमचा इतकं हे स्टफिंग टाकून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखव व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने अशा दोन बोटांमध्ये पकडून आणि आता दुसऱ्या दोन बोटांनी अशा पद्धतीने चिमटी घेऊन त्याला पुढे सरकवत न्यायचं आहे आणि दोन्ही साईडचे एक एक साईड झाली की दुसऱ्या बाजूने आपल्याला त्याला बंद करत पुढेपर्यंत यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी मस्त असं हे momoचं शेप इथे बनवून तयार झालं आहे. मस्त ना?
momos वाफवून घेण्यासाठी एका चाळणीला थोडंसं बटर लावून घेतलं, तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यावर आता हे momos मावतील तेवढे एका वेळी मी इथे ठेवून घेतले. सोबतच कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करत ठेवलं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यावर आता ही चाळण ठेवायची आणि वरूनसुद्धा थोडंसं बटर लावून घेते, म्हणजे चव छान येईल. आणि झाकण ठेवून हाय फ्लेमवरच आपल्याला momo दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. पहिली बॅच वाफवून होते तोपर्यंत मी हे बाकीचे सुद्धा momos इथे तयार करून घेतले. बरेच जण कोबीचं पाणी काढून टाकतात आणि त्यानंतर हे momos बनवतात, पण तसं न करता हे तसंच छान हाय फ्लेमवरच शिजवून घेतलं ना तर अगदी मस्त आणि परफेक्ट असे momos हे घरच्या घरी बनवून तयार होतात. दहा मिनिटानंतर बघा momo छान वाफवून झालेत आणि त्याचा आकारसुद्धा इथे वाढलेला आहे. त्यावरून आता थोडंसं बटर लावलं, मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरम हे व्हेज momos आपण बनवून घेतलेल्या चटणीसोबत सर्व करायचे. सोबत एक चमचाभर मी इथे मेयोनीजसुद्धा घेतलं आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये अगदी मस्त पौष्टिक पद्धतीने आपण आज हे momos बनवलेली आहेत. यासोबतच अजून तुम्हाला कुठल्या recipes बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला इथे मैद्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा हे momos बनवू शकतात, छान लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. एक momo मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. छान लुसलुशीत असं झालं आहे, वरचं आवरणसुद्धा बघू शकता, मस्त मऊ लुसलुशीत झालं आहे. भरपूरच स्टफिंग भरून आपले momos इथे तयार झालेत. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.